बातमी पुण्यामधून राजकीय. Congress नेते रवींद्र धंगेकर हे शिवसेनेमध्ये जाण्याचे त्यांनी संकेत दिलेले आहेत. रवींद्र धंगेकर यांनी व्हॉट्सअप स्टेटस तसं ठेवलेलं आहे. शिवसेनेमध्ये जाण्याचे संकेत दिलेले आहेत. व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवलेलं आहे. धंगेकर यांनी गळ्यामध्ये भगवा गमछा घालून हा स्टेटस ठेवलेला आहे. काही दिवसांपूर्वी धंगेकरांनी Eknath Shinde यांची भेट घेतलेली होती आणि Congress च्या नव्या टीममधून धंगेकर यांना वगळण्यात आलं. मात्र त्यांनी गळ्यामध्ये भगवा असलेला फोटो ठेवल्यानं शिंदे गटामध्ये जाण्याचे त्यांनी संकेत दिले आहेत.
नेते शिवसेनेत पक्षप्रवेश करणार अशा चर्चा आहेत, पुण्यातून असेल, कोकणातून असेल. आणि आता रवींद्र धंगेकर जे माजी आमदार आहेत त्यांनी स्टेटस स्टेटस ठेवला आहे आणि त्यांच्या अंगावरती भगवं उपरणं आहे. काय अर्थ समजायचा? पुण्यामध्ये मिशन टायगर.
मला मला असं वाटतं की रवींद्र धंगेकरांनी गळ्यामध्ये जर भगवं उपरणं ठेवलं असेल आणि त्याच्यावर भविष्यामध्ये जर धनुष्यबाण आला तर आम्हाला सगळ्यांना आनंद आहे.
मंत्री उदय सामंत यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. जर रवींद्र धंगेकर हे जर शिवसेनेमध्ये येत असतील तर आम्हाला आनंद आहे असं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. Congress चे नेते रवींद्र धंगेकर यांनी शिवसेनेमध्ये जाण्याचे संकेत दिलेले आहेत. रवींद्र धंगेकर यांनी व्हॉट्सअप स्टेटस ठेवून शिवसेनेमध्ये जाण्याचे संकेत दिले आहेत.